श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर घरात गणेश चतुर्थी किंवा 3 मूर्ती आणू नका, नाहीतर तुमचे संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. घरात दारिद्र्य येईल, दुःख असेल आणि घरात कधीही समृद्धी येणार नाही. मित्रांनो, रिद्धी सिद्धीचा दाता भगवान गणेश हा भगवान कुबेराच्या बरोबरीचा मानला जातो. गणेश चतुर्थीला प्रत्येकजण मोठ्या उत्साहाने आपल्या घरात गणपतीची स्थापना करतो. ते 10 दिवस देवाची सेवा आणि पूजा करतात. काही लोक गणेश चतुर्थीच्या वेळी फक्त 10 दिवस उपवास करतात. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये गणेशाची मूर्ती स्थापित करण्यासाठी विशेष पद्धती आणि विशेष नियम आहेत आणि हीच प्रथा वर्षानुवर्षे चालत आली आहे. लोक त्यांच्या घरात गणेशाची स्थापना करतात. बाजारात गणेश मूर्ती उपलब्ध आहे. बरेच लोक घरातील माती आणि मातीपासून गणेश मूर्ती बनवतात. पण हे पहा, जाणून बुजून असो वा नकळत तुम्ही कधी कधी तुमच्या घरात काही अशुभ मूर्ती आणता, ज्यामुळे तुम्हाला खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. खरं तर भगवान गणेश कोणत्याही प्रकारे अशुभ मानले जात नाही, ते शुभ असतात, शुभ आणि कल्याणकारी आहेत. आणि सर्व शुभ कार्यक्रमांमध्ये भगवान श्री गणेशाची पूजा करण्याचा नियम देखील विहित केलेला आहे. सर्वप्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते, त्यानंतर कोणताही शुभ कार्यक्रम किंवा कार्यक्रम सुरू होतो. मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना विनंती करते की आपल्या शास्त्रांमध्ये गणेश मूर्तीबद्दल काही विशेष नियम सांगितले आहेत. त्या नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर एखाद्या नियमांचे उल्लंघन केले गेले आणि एखाद्याची पूजा वळवली गेली तर ते जणू काही जात आहे असे मानले जाते. भगवान श्री गणेश कधीही अशा मूर्तीची पूजा स्वीकारत नाहीत आणि आपल्या शास्त्रांमध्ये अशा मूर्तींची कोणतीही तरतूद नाही. मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करते की तुम्ही व्हिडिओला प्रथम लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गणेशाय नमः लिहा. पहा मित्रांनो, भगवान श्री गणेशाय नमःचा महान उत्सव येत आहे. गणेश चतुर्थी बुधवार 27 ऑगस्ट 2025 रोजी आहे. काही लोक असे करतात की जेव्हा एखादी मूर्ती घरी आणली जाते तेव्हा ती त्या घरात स्थापित करतात, दुकानात स्थापित करतात आणि बाहेर पंडालमध्ये स्थापित करतात. सर्व मूर्तींचे स्वरूप आणि सर्व मूर्तींसाठीचे नियम वेगळे असल्याचे म्हटले जाते. मी समजते मित्रांनो, तुम्ही जे करतात ते असे आहे की जेव्हा तुम्ही गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारात जाता तेव्हा तुम्हाला फक्त प्रभूचे सुंदर रूप दिसते, तुम्हाला सुंदर रंग दिसतात, तुम्हाला सुंदर कपडे दिसतात. पण शास्त्रानुसार भगवान श्री गणेश केवळ सुंदर रूपात, सुंदर वस्त्रांमध्ये आणि सुंदर रंगांमध्येच राहतात असे नाही.
लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही मूर्ती खरेदी करायला जाता तेव्हा आपल्या शास्त्रांमध्ये काहीतरी रंगवण्यास मनाई आहे. गणेशाच्या मूर्तीच्या रंगाबाबत शास्त्रांमध्ये आणि वास्तुशास्त्रात काही विशेष नियम सांगितले आहेत. असे मानले जाते की रंगभूमीमुळे एक ऊर्जावान कुटुंब आणि प्रगतिशील कुटुंब निर्माण होते. तुमच्या घरात सुख आणि शांती सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरात गणेशाची मूर्ती स्थापित करता का? ऊर्जा येते, प्रगती येते, माता लक्ष्मी येते आणि कोणत्याही प्रकारचे दुःख दूर होत नाही आणि कोणत्याही प्रकारचे दुःख सहन करण्यात काही किंमत नाही. म्हणूनच यामुळे पहिल्या रंगाच्या पहाच्या मूर्तीचा गडद लाल रंग पुन्हा कधीही दिसणार नाही. तुमच्या रक्ताचा गडद किंवा लाल रंग घरात कधीही नवीन नसतो. त्यामागील श्रद्धा काय आहे? मी तुम्हाला सांगेन की घरात त्याला अतिशय काळ्या रक्ताचा आणि लाल रंगाचा गणपती मानला जातो, जो राग आणि कलह निर्माण करतो. यामुळे घरात दररोज भांडणे भांडणे आणि वाद होतात, मानसिक तणाव निर्माण होतो आणि लोक एकमेकांशी जुळत नाहीत. म्हणून हलक्या लाल किंवा सिंदूर रंगाचा गणपती खूप शुभ असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या घरी किंवा दुकानात गणेश स्थापनेसाठी आणता तेव्हा हलक्या लाल किंवा सिंदूर रंगाचा गणपती आणा, परंतु गडद लाल रंग टाळावा, कारण पूजेसाठी किंवा कोणत्याही विधीमध्ये काळ्या रंगाची मूर्ती ठेवण्यासाठी गडद लाल रंगाचा रंग देणे देखील खूप अशुभ मानले जाते. हत्तीचा रंग काळा असतो आणि भगवान श्री गणेशाचा चेहरा काळा मानला जातो, परंतु घरात गणपती पूर्णपणे काळा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणजेच आजूबाजूचे वातावरण नकारात्मक बनते. बघा, गणपती खूप सुंदर आहे, लांब तोंडाची ने त्याची गोंडस मूर्ती आणि बाल गणेश घरी आणले. बघा, गणपतीची काळी मूर्ती आणल्याने खूप अशुभ परिणाम होतील, कारण शनी हा नीच रंगाचा मानला जातो आणि त्यामुळे तुमच्या घरात शांतीऐवजी अशांतता निर्माण होऊ शकते. म्हणून मित्रांनो, तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवावे की काळ्या मूर्ती देखील पूर्णपणे निषिद्ध मानल्या जातात. तुम्ही कधीही तुमच्या घरात काळी मूर्ती ठेवू नये किंवा बाजारातून विकत घेऊन काळ्या कपड्यात घालू नये. पहा, आपल्या शास्त्रांमध्ये बहुरंगी, आकर्षक आणि चमकदार मूर्ती पूर्णपणे निषिद्ध आहेत. जर मूर्ती खूप तेजस्वी असतील किंवा विचित्र रंगाच्या असतील तर त्या घरात ठेवू नये. यामुळे मन भटकते आणि जेव्हा मन भटकते तेव्हा जीवनात स्थिरता किंवा आराम राहत नाही. जीवनात अजिबात स्थिर नसते.
मित्रांनो, तुम्हा सर्वांना असे वाटते की जेव्हा तुम्ही देवाची मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारात जाता तेव्हा तुम्हाला रंग निवडण्यात अनेकदा अडचणी येतात. तुम्ही काळजीपूर्वक विचार केला पाहिजे आणि लक्षात ठेवले पाहिजे की गणेशजी एक देव आहेत. ते रिद्धिसिद्धीचे दाते आहेत. त्यांना प्रथम पूजनीय देवता मानले जात असे. तुम्ही त्यांना आजमावू शकत नाही. आजच्या काळात लोक गणपतीसाठी प्रयत्न करायला लागले आहेत. लोक गणपतीला विचित्र रंग आणि रूपे देण्यास सुरुवात झाली आहे. लोकांनी आक्रमक स्वरूपाचे गणपती बनवायला सुरुवात केली आहे. परंतु गणपती हा एक अतिशय स्वच्छ आणि साधा देव मानला जातो. परंतु आजच्या कलियुगात लोकांनी गणपतीचे अनेक वेगवेगळे अवतार बनवायला सुरुवात केली आहे. काही लोक गणेशजींना राधाकृष्ण बनवतात. चला, राधाकृष्ण वेगवेगळे देव आहेत आणि भगवान गणेश वेगळे आहेत. राधाकृष्ण हे श्रीहरी आणि देवी लक्ष्मीचे अवतार आहेत. भगवान गणेशाला माता लक्ष्मी आणि नारायण यांच्याशी जोडले गेले आहे, म्हणून हे पाप आहे. हे एक मोठे पाप आहे. पहा, तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही घरी गणेशाची मूर्ती आणता तेव्हा अशी मूर्ती आणा ज्यामध्ये गणेशाची सोंड उलटी केलेली असते. ते घर नवीन ठेवा. कुटुंबातील हे सदस्य अडथळे आणि अशांततेचे कारण मानले जातात. का? कारण धरेंद्रजींची सोन हे वाढीव ऊर्जा आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. म्हणजे सोंड बाहेरच्या दिशेने तोंड असले पाहिजे, म्हणजे सोंड मागे तोंड करू नसावी. सोंडाचा चेहरा उजवीकडे किंवा डावीकडे असावा, पण मागे वाकलेला नसावा. घरात कधीही तुटलेली किंवा अखंड मूर्ती ठेवू नका, कारण ती अशुभ मानली जाते आणि दुर्दैव आणते. जेव्हा तुम्हाला गणपतीची मूर्ती निवडायची असते तेव्हा तुम्ही बऱ्याचदा मूर्तीकडे बारकाईने पाहत नाही. तुम्ही काहीही तपासत नाही. बोट तुटू शकते, कुठेतरी हात तुटू शकतो, कधीकधी माझे पाय तुटू शकतात. घरात तुटलेली मूर्ती ठेवू नका, मग ती गणेशाची असो किंवा इतर कोणतीही देवी किंवा देवता. मित्रांनो, लक्षात ठेवा की घरात किंवा दुकानात पूजेसाठी खूप मोठी मूर्ती का ठेवू नये याची अनेक कारणे आहेत. घरातील नियमांनुसार फक्त मध्यम किंवा लहान मूर्ती शुभ मानल्या जातात. त्यापैकी कोणत्याही मूर्तीची पूजा करता येते. तुम्ही जितके वाचू शकता तितके. का? कारण असे आहे की लोकांनी आणि त्यांच्या पूर्वजांच्या मुलांनी मोठी मूर्ती बांधली आहे. मी त्यापेक्षा मोठी मूर्ती आहे. हो, हा मूर्खपणा आहे. म्हणून भगवान गणेश आहे म्हणून खेळू नका.
नाहीतर शेजारी मोठ्या मूर्ती खेळायला आणतील आणि गोड मूर्ती खेळायला आणतील. नाही, हे अशुभ मानले जाते आणि मी कधीही गणपतीच्या दोन्ही मूर्ती स्थापित करू नयेत. शास्त्रात असे म्हटले आहे की मी एकाच घरात दोन्ही गणपती एकत्र स्थापित करू नयेत. संपूर्ण घरासाठी फक्त एकच विध्वंसक पुरेसा आहे. दोन्ही असल्याने अराजकता निर्माण होऊ शकते. लोक काय करतात, ते एक मोठी मूर्ती आणतात, ते एक लहान मूर्ती आणतात, ते दोघांचीही पूजा करतात. ते दोन्ही सुंदर आहेत, पण जर तुम्ही घरात स्थापना केली तर प्रत्यक्षात फक्त एकच मूर्ती स्थापित करा, कारण एक मूर्ती पुरेशी आहे. आणि उभी असलेली गणपतीची मूर्ती कोणत्याही घरात किंवा दुकानात कधीही नवीन नसते. का? जेव्हा तुम्ही मूर्ती निवडता तेव्हा अशी मूर्ती निवडा ज्यामध्ये भगवान गणेश विश्रांती घेत आहेत किंवा विश्रांती घेत आहे. ज्याप्रमाणे राजे आणि सम्राट राहतात त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरात अशी मूर्ती आणली पाहिजे. घरात ठेवलेल्या गणपतीची मूर्ती शुभ मानली जाते आणि उभा गणपती कधीकधी मुक्कामासाठी किंवा तात्पुरत्या पूजेसाठी पाहिला जातो. म्हणजेच काही लोक 1 किंवा 2 दिवसांसाठी गणपतीची स्थापना करतात, काही लोक 3 दिवसांसाठी त्याची स्थापना करतात, काही लोक 5 दिवसांसाठी ठेवतात, काही लोक 7 दिवसांसाठी ठेवतात. म्हणून जर त्यांना हवे असेल तर ते अशी उंचावलेली मूर्ती आणू शकतात. परंतु लक्षात ठेवा की जर तुम्ही विधीनुसार 9 दिवस पूजा केली तर खूप आरामदायी मूर्ती आणा आणि गणपतीची मूर्ती नेहमी शांत, आनंददायी आणि शुभ असावी. आजकाल लोक रुद्राच्या रूपात गणेशाच्या मूर्तीची पूजा करतात. गणेशजी येतात, गणेशजी राहत नाहीत, जणू ते कुठेतरी खेळत असल्यासारखे असतात. काही लोक आक्रमक, तीव्र क्रोधित मूर्ती आणतात. काही कोणत्या प्रकारची मूर्ती आणते हे चुकीचे आहे. पहा, तुम्ही तुमच्या घरात आक्रमक किंवा युद्धजन्य अवस्थेतील मूर्ती ठेवू नये. हे सर्व फक्त एक झलक आहे आणि मर्यादित आहे. पण जेव्हा तुम्ही घरी पूजा करता आणि विधीनुसार त्याची पूजा करता तेव्हा अशी आक्रमक मूर्ती नवीन बनते. मी तुम्हाला सांगते की घरासाठी कोणती मूर्ती सर्वोच्च आहे. उजवीकडे सोंडेचा म्हणजे सिद्धिविनायक रूपाचा गणपती खूप शक्तिशाली मानला जातो, परंतु आरामध्येच त्याची पूजा पद्धत कठीण आहे. त्याचे काही विशेष नियम आहेत. घरातील डावीकडे सोंडेचा बसलेला गणपती ठेवणे शुभ मानले जाते. जर गणपतीची मूर्ती पितळ, तांबे, चांदी किंवा मातीच्या मूर्तीपेक्षा जास्त शुभ असेल तर काही लोक चांदी आणि सोन्याच्या मूर्ती देखील आणतात.
तुमच्या घरात गणेशजीची स्थापना करताना तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे मी तुम्हाला सांगते. प्रथम मी तुम्हाला सांगते की तुमची मूर्ती कोणत्या शुभ रंगात बनवावी. सर्वप्रथम पांढरा रंग हा संपूर्ण शांतीचे प्रतीक मानला जातो. शांती, समृद्धी आणि कौटुंबिक आनंदासाठी पांढरा गणपतीची पूजा केली जाते. उदाहरणार्थ, समजा एखाद्याच्या घरात खूप त्रास होत असेल, कुटुंबातील सदस्यांचे दररोज एकमेकांशी पटत नाही, घरात सतत भांडणे होत असतात, तर विनय आणावा. विशेषतः पांढरा रंगाचा गणपती आणि हिरव्या रंगाचा गणपती प्रगती, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्या मुलांचे, पती पत्नीचे आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे दीर्घायुष्य हवे असेल तर तुम्ही हिरव्या रंगाचा गणपती, सिंदूर किंवा हलक्या लाल रंगाचा गणपतीची पूजा करावी. म्हणून तो ऊर्जा, शक्ती आणि उत्साहाचा स्रोत मानला जातो. म्हणून तुम्ही घरी सिंदूर किंवा हलक्या लाल रंगाचा गणपती आणावा आणि पिवळा किंवा सोनेरी रंगाचा गणपती धन आणि व्यवसायात वाढीसाठी खूप शुभ मानला जातो. पहा, तुम्हाला तुमच्या दुकानात विशेषतः पितळेचा किंवा सोनेरी रंगाचा गणपती केळीची स्थापना करायची आहे. जेव्हा तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी स्थायिक व्हाल तेव्हा तिथे गणपतीची स्थापना विशेष महत्त्वाची असल्याचे म्हटले जाते. गणेशाचे सर्वात आवडते अन्न म्हणजे मोदक आणि खीर. अरे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण पहा, मी तुम्हाला गणेशाच्या उजव्या आणि डाव्या बाजूच्या मूर्तीच्या शुद्धतेबद्दल नियम आणि शास्त्र काय म्हणतात ते सांगण्यासाठी येत आहे. मित्रांनो, उजवीकडे मूर्ती आणणाऱ्या लोकांना त्यांचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. वाकलेली सोंडेसह उजवीकडे सिद्धिविनायकाची मूर्ती खूप शक्तिशाली मानली जाते. म्हणजेच ते सूर्य आणि अग्नीचे प्रतीक आहे. त्याची पूजा करणे कठीण आहे आणि जर ते शास्त्रांच्या नियमांचे पालन करत नसेल तर प्रतिकूल परिणाम मिळू शकतात, कारण उजव्या बाजूच्या मूर्तीसाठी ते नियम खूप कडक असल्याचे सांगितले जाते. आपल्या शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की असा गणपती घरात तेव्हाच ठेवावा जेव्हा तुम्ही किंवा कुटुंबातील कोणीतरी दररोज आणि नियमितपणे पूजा करू शकता. दक्षिणव्रत गणपतीच्या पूजेमध्ये शुद्धतेचे नियम, विशेष मंत्र आणि ब्राह्मणांची मदत आवश्यक आहे आणि त्यांच्या पूजेमध्ये दिवा नेहमी उजव्या आणि दक्षिण दिशेने ठेवणे आणि त्यावर मोदक, सिंदूर आणि पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. परंतु नियमानुसार त्यांचे काही फायदे असेही आहेत की गणेशजीची पूजा केल्याने इच्छा लवकर पूर्ण होतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.